अशी सिरीज पूर्ण Maharashtra मध्ये इतकी प्रॅक्टिकल वेनं, इतक्या चांगल्या पद्धतीनं सिरीज आजपर्यंत कोणत्या Maharashtra मध्ये कुणीही तुम्हाला शिकवलेली नाहीये बॉस. नमस्कार, मी घेऊन येतोय सगळ्यात मोस्ट अवेटेड सिरीज जी आहे. मला सगळ्यात जास्त रिक्वेस्ट केल्या गेली की सर, ऍक्टर आणि ऍक्ट्रेस जे आहेत ना, ते काय बोलतात हे आम्हाला समजतच नाही. म्हणजे आम्ही त्यांना अ, बोलताना ऐकतो, पण ते ऍक्च्युली बोलत काय हे समजत नाही यार. इतके नवीन नवीन शब्द फेकतात ते तोंडातून, आम्हाला हेच समजत नाही की ते बोलत काय आहेत. आणि जोपर्यंत आम्हाला हे समजणार नाही की ते बोलत काय, तोपर्यंत आम्ही शिकणार कसं ना? जर तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत इंग्लिश शिकायचं असेल, झिरो पासून ऍडव्हान्स पर्यंत शिकायचं असेल, तर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता या नंबरवर. याच्यावर तुम्ही बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत इंग्लिश शिका आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला हे सिरीज शिकणं खूप जास्त सोपं होऊन जाईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, इंग्लिश जर का तुम्हाला शिकायची असेल ना, तर चार गोष्टी इम्पॉर्टंट असतात बॉस. सगळ्यात पहिले तुम्हाला रीडिंग करायची आहे, लिसनिंग करायची आहे, रायटिंग करायची आहे, स्पीकिंग करायची आहे. या चार गोष्टींना तुम्ही ग्रास्प केल्याशिवाय you are not going to understand, you are not going to learn English. तुम्ही काय करता की यार, एखादा कॉफी विथ करणचा एपिसोड आहे तो बघता, बिग बॉस बघता. बिग बॉस तर यार सॉरी, नो कमेंट्स, हर्ट होतील जे लोक बघतात ते. एनिवेज, पण कामाची गोष्ट बघत जा. तुम्ही फालतू गोष्टी खूप बघता, पण त्यातून कामाच्या गोष्टी काढायचं शिका. जर एखादा नवीन वर्ड आला, त्या नवीन वर्डला नोट डाऊन करा. आता मी काय करणार आहे, तुमच्यासमोर एक प्रॉपर एपिसोड घेऊन येणार आहे त्या ऍक्ट्रेसचा किंवा त्या ऍक्टरचा. ओके, त्या ऍक्टरचा किंवा त्या ऍक्ट्रेसच्या एपिसोडमध्ये जे नवीन नवीन वर्ड आलेत ना बॉस, तुम्ही काय करता, तुम्ही बघता आणि पुढे चालल्या जाता, बरोबर? पण तुम्ही नीट लक्ष देत नाही की ऍक्च्युली ते बोलले काय. मी तुम्हाला सांगणार आहे की लक्ष कसं द्यायचं. कोणता नवीन वर्ड आला की त्या नवीन वर्डला लगेच मी एक्सप्लेन करणार आहे. एक्सप्लेन केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, आता तुम्ही रीड, तुम्ही लिसन, तुम्ही ऐकलं, ऐकल्यानंतर तुम्हाला रीड करायचंय की यार ऍक्च्युली ते बोलले काय, सबटायटल्स त्याचे असतील, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तर तुम्हाला राईट करायचंय. जो नवीन वर्ड इंट्रोड्यूस झालाय त्याला लिहायचंय आणि लिहिल्यानंतर मग तुम्हाला बोलायचंय, राईट? सो चार मेथड याच्यामध्ये कव्हर होणार आहेत. तुम्ही हंड्रेड पर्सेंट इंग्लिश शिकसाल, हळूहळू इंग्लिश शिकसाल, नीट इंग्लिश शिकसाल. जर तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत इंग्लिश शिकायचं असेल, झिरोपासून ॲडव्हान्सपर्यंत शिकायचं असेल, तर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता या नंबरवर. याच्यावर तुम्ही बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत इंग्लिश शिका आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला हे सिरीज शिकणं खूप जास्त सोपं होऊन जाईल, राईट? सो हे फक्त Introduction होतं. मी फक्त तुम्हाला प्रिपेअर करतोय की तुम्हाला करायचं काय. मी तर म्हणेल एक नवीन बुकच करा, ओके, नवीन कॉपीज करा. या कॉपीमध्ये जे नवीन नवीन एपिसोड्स येतील, त्याच्यामध्ये जे वर्ड्स येतील, जे फ्रेजेस येतील, जे इडियम्स येतील, जे क्लॉजेस येतील, हे सगळं तुम्हाला नोट डाऊन करायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सेंटेन्स पण बनवून दाखवेल की त्या सेंटेन्स कसं बनवायचं आणि मग त्याला तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग सेंटेन्स बनवायचे आहेत. ओके, अशा प्रकारे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून इंग्लिश शिकणार आहात. त्याच्यामुळे यार लाईक शेअर तो बनताय, सो प्लीज लाईक करा व्हिडिओला, चॅनल तुमच्या मित्रांना पाठवा की भाई बघायला सुरुवात करा. ऑनलाईन ऑफलाईन क्लास जॉईन करायची असेल तर आम्हाला नक्की मेसेज करा. सी, चोवीस घंटे तुमच्याकडे आहेत. चोवीस घंट्यापैकी मी फक्त एक घंटा मागतो तुम्हाला यार. ही स्किल अशी आहे ना की जर तुम्ही नीट शिकले ना तर तुमचं पूर्ण जीवन निहाल होऊन जाईल भाई, राईट ना? त्याच्यामुळे I request you की just I just want one hour of yours. मला काही जास्त चोवीस घंटे पाहिजे नाही, फक्त एक घंटा द्या. एक घंट्यामध्ये जे जे शिकवतोय प्रामाणिकपणे ते सगळं शिका, ओके? आणि मग you will able to speak English fluently. See, खूप लोक प्रश्न करतात की सर मी पन्नास वर्षाचा आहे, मी सत्तर वर्षाचा आहे, माझ्यासोबत असं असं झालं आणि मग माझं शिक्षण जे आहे ना पूर्ण मराठी मीडियममधून झालं, मग मी इंग्लिश शिकू शकेल का? इंग्लिशसाठी तुम्हाला कोणतीही लँग्वेज घेणं असं इम्पॉर्टंट नाही आहे बॉस, ठीक आहे ना? की यार मराठी येते त्यालाच इंग्लिश येते. सी, जसं तुम्हाला फ्रेंच शिकायचं असेल ना, फ्रेंच किंवा जर्मन शिकायचं असेल ना, तर इंग्लिश लँग्वेज तुमची चांगली असली पाहिजे. का? कारण इंग्लिशचं स्ट्रक्चरच फ्रेंचमध्ये अप्लाय होतं. पण मराठी आणि इंग्लिश टोटली डिफरंट. मराठी येतं पण इंग्लिश येत नाही. तुम्हाला मराठी जरी नाही आली तरी तुम्ही इंग्लिश बेसिकपासून शिकू शकता, राईट? सो डोक्यातून भ्रम काढून टाका. सगळ्यांसाठी सिरीज आहे, सगळे शिका, सगळे पुढे जा, सगळे इंग्लिश बोला. Thank you so much.